देशाच्या गृहमंत्र्याने परभणी विटंबना झाली विलिंद भाऊ मेडे भगवान भाई सोरणे अनिल भाई सुवाडे आणि सर्व आमच्या भीमसैनिकांना त्या ठिकाणी विटंबना झाली परवणीमध्ये मध्ये संविधानाची संविधानाची विटंबना झाल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा त्या ठिकाणी पोलीस कस्टडी मध्ये खून झाला खून पोलिसांनी त्याला बेदम मारहाण करून आणि त्या ठिकाणी त्या सोमनाथ सुर्यंशीच्या परिवाराला देखील आतापर्यंत अटक झालेली नाही मिळालेलं नाहीये अरे या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे का या पोलिसांवरती आतापर्यंत गुन्हा दाखल झाला नाही त्यांना करण्यात नाही हे सध्या ऐकणी खरंच सांगा त्यानंतर गुन्हा एक माथे फिरू या नरेंद्र मोदीचा दुसरा शैतानाचा भाऊ अमित शाह या अमित शाह माथे फिरून त्या ठिकाणी काय केलं माहितीये के? अरे एस टी एस टी ओबीसी एकशे चाळीस कोटी जनतेचं संविधान लिहिणार बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बाबासाहेब आंबेडकर पार्लमेंट मध्ये भाषण केलं अरे त्यावेळेस देखील या आंबेडकर समाजाला देशभरामध्ये आंदोलन झाले संघर्ष झाले मोर्चे झाले तरी देखील न्याय मिळाला नाही आराम खोत केंद्रीय गृहमंत्री मोदीचा चमचा तडीपार केलं नाही त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही त्याला माफी मिळाली का आणि माफी मागितली नाही म्हणजे अशा पद्धतीने दिल्लीचं सरकार अशा पद्धतीने मुंबईच या ठिकाणी अरे राष्ट्रमाता माता साहेब रमाईने आपल्या तीन मेली तीन पोर मेली आय तरी बाबासाहेबांसाठी ते गोवऱ्या थापत होतील अरे बाबा साहेबांसाठी ते त्या ठिकाणी शेणाच्या गोबऱ्या बनवून माझा साहेबामध्ये गेला विदेशामध्ये गेला माझा ऑर्डर करत होती तुकड्या राहणारी आमची रमाई अरे रमाई जयंती आम्ही साजरी करतो अरे तुमच्याकडून भांडवलदारांना पैसा पैशावाला जातीवाद्यांना दगडफेक करणार विटंबना अरे तुमच्याकडे हात नाही मागत भीक नाही मागत हे आमच्या आहे बहिणी दरवर्षी रमाई जयंती साजरी करतात तुमच्याकडे ठीक मागत नाही आम्ही आणि तुम्ही आमच्या बाबासाहेबांच्या अर्धांजली या ठिकाणी या धिकानी या या ठिकाणी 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 विटंबना करतात म्हणून मित्रांनो आपण सर्वांना हे आम्हाला जोपर्यंत जोपर्यंत न्याय मिळणार नाही जोपर्यंत त्या आरोपीला अटक होणार नाही जोपर्यंत त्या आरोपींना या ठिकाणी फासावर लटकवणार नाही अरे आम्ही राष्ट्रमाता माळसाहेब रमाई सोबत राष्ट्रमाता अहिलाताई होळकरांच्या साठी आम्ही जयंती साजरी मध्ये सहभागी होतो ना ना छत्रपती शिवांच्या मातोश्री छत्रपती संभाजीरावांच्या मातोश्री त्यांच्या देखील आम्ही राष्ट्रमाता माळसाहेब जयंती साजरी करतो ना आम्ही भगवान हिंडा हातात घेतो ना असतो ना अरे आम्ही धनगर समाजाला न्याय मिळाला पाहिजे आरक्षण मिळालं पाहिजे कोणी समाजाला तेली माडी कोणी कोणी लोक धनगर नावी दोन्ही जनतेचा झेंडा काय रंग काय जात काय पात काय धर्म काय पंत काय भाषा काय आम्ही कधीही पाहत नाही ने, ने, ने. आम्ही नेहमीच सदैव तुमच्यासाठी रेल रोको जेल बरो महामोर्चे करतो की नाही भाई आपण सगळे करतो की भगवान भाई आपण आम्ही जात पाहत नाही धर्म पाहत नाही परंतु राष्ट्र माता माहेब रमाईच्या विटंबनेच्या समाजकंटकांना जोपर्यंत अटक होत नाही परेंत दिकिन तुमी जो चुला जगन देखील या ठिकाणी बसणार आहे तुम्ही सर्वांनी माझ्या बायकोला फोन करतो माझी पंचायत समिती सदस्य आपण पंचायत समिती सदस्या तुम्ही निवडून गेला माझ्या पत्नीला पन्नास हजार लोकांनी वरंग राष्ट्रमाता मासाहेब रमाईच्या सर्व रणरागिनी मातूर महिला मंडळ आम्ही सर्व भीमा आम्ही सर्व संविधान रक्षक सैनिक आहोत हे विसरू नका आम्ही सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहोत भीमसैनिक आहोत हे विसरू नका अरे आमच्या शरीराचे तुकडे नी तुकडे झाले तरी चालते आमच्या शरीरातला रक्ताचा थेंब डी थेंब सांगला गेला तरी चालेल

कारण ज्या पद्धतीनं जे ज्या वर्डिंगमध्ये सांगितलं त्या वर्डिंगमधून आपण गुन्हा दाखल केलेला आहे एक दुसरी गोष्ट त्यातले दोन आरोपी आपण अटक केलेली आहे इतर आरोपी सुषा माघव आपण आहोत तर तिथं आपण आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे माहिती आपण सगळे जर या ठिकाणी थांबला तर आमचं जे काम आरोपी जस्त जे आहे आरोपींना अरेस्ट करणं त्यांना न्यायालयामध्ये नेणं त्यांना जास्तीत जास्त पोलीस कोठडी नेणं वगैरे या अनुषंगानं जे आहेत या सगळ्याला मर्यादा येतात आम्ही इथं अडकून पडतो म्हणून माझी तुम्हाला अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे पोलिसांवर विश्वास ठेवा जे आरोपी आहेत ते एकाही आरोपीला सोडलं जाणार दुसरी गोष्ट हे माझे बोलायची नाही काल आपण गुन्हा दाखल केलेला आहे दोन आरोपी अरेस्ट केलेले आहेत आणि तुम्ही जे त्यांनी सांगितलं की त्या आरोपींना त्यातला एक जो आरोपी आहे म्हणजे रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे त्या रेकॉर्डरच्या गुन्हेगाराच्या अनुषंगाने काल मी स्वतः मिंडेसाहेबांशी मी माझं साहेबांशी बोलणं करून दिलं होतं जितेंद्र पाटील साहेब बरोबर आहे का आम्ही जवळपास दहा मिनटं चर्चा केलेली आहे आता त्याची फायनल इनिंग झालेली आहे सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पाच जिल्ह्यांमधून हद्द पार आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही कुठं बोलत आहे ना